आता बातमी बीडमधून आहे. बीडच्या मसाजोगचे santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये आज बीडमध्ये मोठा मोर्चा निघतोय. बीडमधील मूकमोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते सहभागी होत आहेत आणि देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला अटक करा ही मागणी या सगळ्या मोर्चेकरांकडून आज केली जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोर्चा चौकामधून मोर्चाची सुरुवात होणार आहे आणि बीडमधली शाळा, दुकानं आज बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. थेट जिल्हाधिकाऱ्यावर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. या संदर्भातली मोठी बॅनरबाजी संपूर्ण बीडमध्ये पाहायला मिळते. ही सध्याची दृश्य आपण त्याचीच पाहतोय. सरपंचांची अर्थात देशमुखांची झालेली हत्या ही माणुसकीची हत्या असल्याचं या बॅनरमधून म्हटलं गेलेलं आहे आणि त्यासाठी त्याचा निषेध करण्यासाठी हा मूक मोर्चा काढला गेलाय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, मोर्चाच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये नेमकं काय वातावरण सध्या?
रिद्धी, खरं म्हणजे आता जर बघितलं तर काही मिनिटांमध्ये नऊ वाजतील आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर beed शहरातील जी परिस्थिती आहे ती मी तुम्हाला थेट दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी एक एक करून कार्यकर्ते या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहेत. आपण जर बघितलं तर माणुसकीची हत्या या आशयाखाली भव्य मूक मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय जे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते ते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि एकूणच जर बघितलं तर काही या ठिकाणी कार्यकर्ते देखील आलेले आहेत या निषेध मोर्चासाठी, त्यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगाल, आजच्या दिवशी या निषेध मोर्चाचं आयोजन आहे, काय भावना आहे
आमच्या खूप तीव्र भावना आहेत. सगळे मराठा ब- बांधव जे इथे एकत्रित झालेले आहेत, स्वर्गीय संतोष अ, अण्णा देशमुख यांच्या न्यायाच्या मागणीसाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आणि तरीही देखील आज जवळपास बारा तारखेला आम्ही अ, मुख्यमंत्री साहेबांना पण निवेदन दिलं होतं, त्यावर त्यांनी एस आय टी नेमणूक केली. पण आज बी त्यांनी सांगितलं होतं, शब्द दिला होता आम्हाला वीस तारखेपर्यंत आम्ही अ, यांना अटक करूत म्हणून मुख्य आरोपींना. पण आजही आज ते मोकाटच फिरायलेले आहेत. आणि विशेष मंत्री जे महोदय बसलेले आहेत तिथं, त्यांच्याकडे सगळी संशयाची सुई त्यांच्यावरती आहे, तरी देखील त्यांना आणखीन पण मंत्रिपदात आणि मंत्री व- पदावर अ, ठेवलेला आहे. आमची सर्वांची एकच मागणी आहे की आज इतके दिवस होऊन पण संतोष अण्णा देशमुखाला खरा न्याय जो मिळायला पाहिजे तो मिळालेला नाहीये. जे मोकाट आरोपी जे असेच मो- मोकाट फिरालेले आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं, हीच आमची सर्वांची मागणी आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
गेल्या एकोणीस दिवसापासून जे संतोष अण्णा देशमुख यांचा खून झाला त्यातील आरोपी मोकाटपणे फिरत आहेत. यांच्या पाठीमागे काहीतरी सत्तेचा माज आहे आणि कुणीतरी एक राजकीय पाठराखण करतं, त्यामुळे हे आरोपी मोकाट फिरत आहेत. एक जर पंधरा वर्षे राहणाऱ्या लोकप्रतिनिधीची क्रूरतेने निर्दयपणे हत्या होत असेल आणि आरोपी मोकाट फिरत असेल तर सामान्य जनतेने कसं राहायचं? ही जनता, जिल्ह्यातील जनता पूर्ण भयभीत झाली आहे. आणि अधिवेशनमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एवढं जनतेला आश्वासित केलंय की मी आरोपींना सोडणार नाही. आज एकोणीस दिवसात तुम्हाला आरोपी दिसत नाहीत का? मोकाटपणे फिरत आहेत. यांच्या पाठीमागं काहीतरी सरकारचा हात असल्यासारखं वाटतं आणि सरकार यांची कुठेतरी पाठराखण केल्यासारखं जनतेला प्रश्न पडला. त्यामुळे लवकरात लवकर अटक करण्यात यावी, नसता याच स्वरूपाचे पूर्ण प्रचंडपणे मोर्चा अख्ख्या महाराष्ट्रभर जनता काढल्याशिवाय राहणार नाही.
कोण पाठीशी घालतंय?
अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे आरोपींना पाठीशी कोण घालतंय. मुख्यमंत्र्यांनी आरोपींना पाठीशी घालणाऱ्या लोकांना मंत्रिमंडळात ठेवू नये. आम्ही राजकारणी नाहीत, आम्ही सामान्य नागरिक म्हणून आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. आजच्या मोर्चामध्ये सगळ्या पक्षांचे नेते मंडळी देखील आहेत. मग सगळ्या पक्षांचे नेते मंडळी जर मोर्चात येणार आहेत, मग आ- पोलिसांचे हात कोणी बांधलेत? एवढे निष्क्रिय पोलीस आहेत का आपल्या महाराष्ट्राचे?
कुणाचा कुणा कुणाचा दबाव आहे पोलिसांना?
पोलिसांवर संशयाची सुई आहे आमची.
सरकारचा दबाव असल्यासारखं सध्या वातावरण आहे. जनतेत जी चर्चा आहे ती सरकारमधल्या लोकां नाव आम्ही कुणाचं घेणार नाही, परंतु त्याचा शोध घेतला पाहिजे पोलिसांनी, लोकांनी, तुम्ही, आम्ही सगळ्यांनी.
सरकारमधला कोण दबाव आणतंय?
परंतु कुणाचा तरी दबाव असल्याशिवाय अठरा एकोणीस दिवस आरोपी लपून राहत नसतात. आणि मला विन मला त्या सरकारमधल्या मुख्यमंत्री महोदय असतील किंवा अन्य मंत्र्याला विनंती आहे, कुणालाही पाठीशी घालू नका. कुणीही या घटनेचं समर्थन करू शकणार नाही. मानवी जातीला काळीमा फासणारी ही घटना घडली. संतोष अण्णांना ज्या पद्धतीनं मारलंय, अत्यंत क्रूरपणे मारलंय, beed जिल्ह्याचा बिहार झालाय, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जातंय. म्हणून.
जिल्ह्याचा बिहार कुणामुळे झाला?
beed जिल्ह्याचा बिहार हे सांग नाव घ्यायची कोणाला गरज नाहीये, सगळ्यांना दिसतंय. आज आम्ही पुण्यावरनं आलोय संतोष अण्णासाठी.
का का नाव घेत नाही तुम्ही? कोणाची भीती?
नाव भीती कोणाची आहे? भीती आम्हाला कोणाची नाही. आम्ही सामान्य नागरिक आहे. आम्ही कुठल्या पक्षाचे किंवा कोणाचे मिंदे नाहीयेत का कोणाचे एक रुपयाच्या दमडीचे आम्ही मिंदे नाहीयेत. त्यामुळे आम्ही नाव घ्यायला कोणाला घाबरत.
कुणामुळे बिहार झाला?
परंतु वाल्मिक कराडला पकडल्यानंतर सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि एस आय टी चौकशीची मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पुण्यात परवा शब्द दिला की मी एस आय टी चौकशी लावली.
वाल्मिक कराडला कुणाचा अभय?
आता तुम्हाला माहिती आहे त्यांचे कोणाबरोबर फोटो आहेत, गाव दुनिया सगळ्यांना माहिती आहे. आणि घ्यायचंय तर नाव तुम्ही घेतो. धनंजय मुंडेंचा त्यांच्यावर हात आहे डोक्यावर आणि धनंजय मुंडे त्याच्या पाठीमागे आहेत. मी अजितदादा पवारांनाही सांगतो, दादा तुम्ही जोपर्यंत आमच्या अण्णाला न्याय भेटत नाही आणि जोपर्यंत मुख्य आरोपी याच्यात अटक होत नाही तोपर्यंत या मंत्र्याला बाहेर ठेवा. आम्ही कोणाला भीत नाही आणि उद्या आमचा जीव गेला तरी बहात्तर समाजासाठी लढतोय आज आम्ही.
एकूणच आपण बघतोय की संतप्त भावना या सगळ्या मोर्चेकऱ्यांच्या आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि बीडमध्ये जो निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे त्यामध्ये जे मोकाट आरोपी आहेत त्यांना तात्काळ पकडावं अशा स्वरूपाची मागणी या पदाधिकारी कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे आता या निषेध मोर्चाच्या दरम्यान कोण कोण सहभागी होतं हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. रिद्धी.
निश्चित निश्चित किरण, त्यामुळे आता एकंदरीत मोर्चा कशा स्वरूपाचा असेल याचा अंदाज आपल्याला याच्यावरून येतोय. दिवसभरात नेमकं बीडमध्ये काय घडतंय, मोर्चेकरांचं नेमकं काय म्हणणं आहे, हे सगळं वेळोवेळी तुमच्याकडून दिवसभरात जाणून घेऊच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.